आज आपण पाहूया शिक्षक दिनासाठी स्पेशल सुविचार. शिक्षक हा ज्ञानाचा असा दीप असतो जो अज्ञानाच्या अंधारात उजेड देतो. शिक्षक आपल्या ज्ञानाने विद्यार्थ्यांना साक्षर बनवतात. शिक्षक हे विद्यार्थ्याच्या जीवनातील प्रेरणास्त्रोत असतात. शिक्षक हे विद्यार्थ्याच्या मनाचे शिल्पकार असतात. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी सदैव प्रोत्साहित करत असतात. शिक्षकांनी दिलेल्या ज्ञानामुळेच विद्यार्थ्याचे जीवन समृद्ध होते. आजचे शिक्षक भावी पिढीचे रक्षक. शिकवता शिकवता आपल्याला आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य देणारे आदराचे स्थान म्हणजे शिक्षक. गुरुचा आदर करावा लागत नाही, तो गुरुच्या दिशेने सहज नदीच्या प्रवाहासारखा वाहत येतो. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांचा दुसरा पालकच. शिक्षक हा ज्ञानाचा दीपस्तंभ असतो, तो विद्यार्थ्याच्या जीवनात प्रकाश आणतो. शिक्षक म्हणजेच एक अद्वितीय मार्गदर्शक, जे विद्यार्थ्यांना स्वप्नांचे पंख देतात. गुरु हा तो दीप आहे जो अज्ञानाच्या अंधकारात आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देतो. गुरुशिवाय जीवन अधुरे आहे. गुरूंनी दाखवलेला मार्गच आपल्याला यशाकडे नेतो. शिक्षण हा जीवनाचा पाया असतो आणि शिक्षक हे त्या पायाचा भक्कम आधारस्तंभ. शिक्षकांच्या सहवासात शिकलेली प्रत्येक गोष्ट अमूल्य असते. शिक्षकांनी दिलेले ज्ञान हे अमृतासारखे आहे, जे आपल्या जीवनाला सुसंस्कृत बनवते. शिक्षक हे तुम्हाला उत्तर देत नाहीत, तर ते तुमच्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी प्रेरित करतात. शिक्षक ते नाहीत जे विद्यार्थ्यांच्या डोक्यात तथ्य जबरदस्ती थोपवतात. शिक्षक तर ते असतात जे विद्यार्थ्यांना येत्या काळातील आव्हानासाठी तयार करतात. शिक्षक म्हणजे ज्ञानाचा सागर आणि मार्गदर्शक प्रकाश. शिक्षक हा एक असा पेशा आहे जो इतर पेशातील लोकांना तयार करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे मत सांगा.